नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. त्यांनी धर्म विचारला, आम्ही कर्म पाहिले-राजनाथ सिंह. पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी निष्पाप लोकांना त्यांच्या धर्माबद्दल विचारल्यानंतर मारलं. त्यांच्या कर्माच्या आधारे त्यांना नष्ट करण्यात आलं. हा आपला भारतीय धर्म आहे, असं म्हणत संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी पाकिस्तानचं नाव घेऊन थेट हल्लाबोल केलाय. ऑपरेशन सिंदूरनंतर पहिल्यांदाच मंत्री राजनाथ सिंह श्रीनगरच्या दौऱ्यावर आहेत. यावेळी बोलताना त्यांनी जम्मू आणि काश्मीरमधील पहलगाम हल्ल्यावर भाष्य केलंय. पुढे बोलताना राजनाथ सिंह म्हणाले की पाकिस्तान जिथं उभा राहतो तिथं भिकाऱ्यांची रांग सुरू होते. आज भारत अशा देशांमध्ये समाविष्ट आहे जे I am एफला निधी देतात, जेणेकरून I am F गरीब देशांना कर्ज देऊ शकेल. भारताबद्दल संपूर्ण जगाला माहीत आहे की आपण नेहमीच शांततेला प्राधान्य दिलं आहे. आपण सहसा कधीही युद्धाच्या बाजूनं नव्हतो, परंतु जेव्हा परिस्थिती इतकी गंभीर होते, देशाच्या सार्वभौमत्वावर हल्ला होतो, तेव्हा प्रत्युत्तर देणं आवश्यक होतं, असंही राजनाथ सिंह यांनी यावेळी बोलताना म्हटलंय.